नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या श्रीलंका दौऱ्यात आज दोन्ही देशांमध्ये ऊर्जा, संरक्षण सहकार्य, डिजिटल तंत्रज्ञान, औषध निर्माण, आरोग्य अशा एकूण 7 महत्त्वपूर्ण क्षेत्रांमध्ये सामंजस्य करार झाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायके यांच्या प्रतिनिधीमंडळ स्तरावर चर्चा झाल्यानंतर केलेल्या संयुक्त निवेदनात दोन्ही नेत्यांनी आपली भूमिका मांडली. यावेळी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना श्रीलंका मित्रविभूषण हा श्रीलंकेचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. स्थलांतर आणि परदेशी नागरिक विधेयक 2025 वर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी स्वाक्षरी केली आहे. नवीन कायद्यानुसार बनावट पारपत्र वापरणं किंवा पुरवणं या गुन्ह्यांकरता 7 वर्षापर्यंत कैद आणि 10 लाख रुपयांपर्यंत दंड अशा शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. भारतीय हवामान विभागानं आज कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात अनेक जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्यांचा इशारा दिला आहे. तसंच 9 एप्रिलपर्यंत कोकण आणि गोव्यात उष्ण आणि दमट हवामान राहण्याची शक्यता वर्तवली आहे. प्रख्यात चित्रपट अभिनेते दिग्दर्शक मनोज कुमार यांच्या पार्थिवावर आज MUMBAI च्या पवनहंस स्मशानभूमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. अभिनेता अमिताभ बच्चन, अभिषेक बच्चन, प्रेम चोप्रा, लेखक सलीम खान, अभिनेता रजा मुराद, राजपाल यादव, दिग्दर्शक सुभाष घई यांच्यासह मनोरंजन विश्वातले मान्यवर यावेळी उपस्थित होते. ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर विलास उजवणे यांचं काल MUMBAI त निधन झालं. ते 62 वर्षांचे होते. काही वर्षांपूर्वी त्यांना पक्षाघाताचा झटका आला होता. त्यानंतर त्यांना हृदयविकाराचाही त्रास जाणवू लागल्यानं त्यांची प्रकृती खालावली गेली. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7.